मतं घेताना सरकारला धोके त्रुटी माहीत नव्हत्या का? Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी सरकारवर टीका केली आहे. सरकारनं मतं घेण्यासाठी सर्वांना लाडकी बहीणचे फायदे देऊ असं सांगितलं होतं, मात्र आता पडताळणी करण्याची गरज काय पडली अशी टीका पटोले यांनी केलेली आहे. पटोले यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रश्न उपस्थित केले आहेत. सुरुवातीला पारदर्शी ठेवायला पाहिजे होतं, मात्र आता एकवीसशे रुपये कधी देणार ते सांगावं असंही Nana Patole यांनी म्हटलंय.
मतं घेत असताना सरकारला हे माहीत नव्हतं का? लाडकी बहीण योजना आणत असताना त्याच्यातल्या त्रुट्या काय येऊ शकतात, त्याच्यातले धोके काय येऊ शकतात. माणसांनी सुद्धा बायांच्या नावाने पैसे घेतले असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सरकारला माहीत होत्या आणि सरकारने मतं घेण्यासाठी आम्ही जे अर्ज करेल त्या सगळ्यांना आम्ही या लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा देऊ असं सरकारने जाहीर केलेलं होतं. आणि हेच लाडके भाऊ अशा पद्धतीचं एक आव यांनी आणलेला होता. मग सरकार नवीन आल्यानंतर म्हणजे यांचं सरकार आल्यानंतर या सरकारने, आणि हे सांगतात की आम्हाला लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आहे, मग तुम्हाला आता पडताळणी करायची गरज का पडली?